नमस्कार मैत्रिणींनो, Sakhi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मी माझ्या घरातील घटस्थापना या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. घटस्थापनेच्या दिवशी सर्वात आधी घरातल्या देवांची पूजा केली जाते, त्यांना नवीन वस्त्रावर ठेवलं जातं. त्यानंतर जी नागिनीची पानं असतात त्या पानांवर सर्व देव ठेवले जातात. आता माझ्याकडे इथे देव बनवलेले नाही, म्हणजे जे देवाचे टाक असतात ते नाही आहेत. बऱ्याच ठिकाणी अशी पद्धत असते की जिथे देव बनवलेले असतात तेच घटस्थापना करतात, पण इथे मी देवीच्या सेवेसाठी तीन वर्षापासून घट बसवायला सुरुवात केली आहे. जेव्हापासून मी घरात घट बसवायला सुरुवात केली तेव्हापासून माझं आयुष्य खूप बदललं आहे. म्हणजे त्याआधी खूप अडचणी, फायनान्शियल प्रॉब्लेम, भांडणं असे बरेच प्रॉब्लेम्स होते. पण जेव्हापासून मी घट बसवायला लागले तेव्हापासून हे प्रॉब्लेम सगळे हळूहळू कमी व्हायला लागले आहेत. घरातल्या देवांची पूजा झाल्यानंतर मी घटस्थापना करायला घेतली. त्यासाठी आधी मी जिथे चौरंग ठेवायचं आहे त्याखाली स्वस्तिक काढले, त्यावर मग चौरंग ठेवून चौरंगाचं जे आसन आहे, वस्त्र आहे ते ठेवलं. आता ह्यानंतर जो घट आहे त्या घटावर मी स्वस्तिक काढणार आहे आणि पाच बाजूला पाच बोटं जी आहेत ती हळदी कुंकवाची, म्हणजे आता इथे मी हळदी कुंकू सर्व एकत्रच मिक्स केलं आहे, त्याची पाच बोटं उमटवणार आहे. आणि ही जी हळदी कुंकवाची जी बोटं उमटवणार पाच बोटं स्वस्तिक काढल्यानंतर ती खालून वरच्या दिशेला करायची आहेत, वरून खाली नाही, खालून वरच्या बाजूला. घटावर स्वस्तिक काढल्यानंतर दिवा ज्या प्लेटमध्ये ठेवणार आहे त्या प्लेटमध्ये मी स्वस्तिक काढून घेतलं. त्यानंतर मी घटाला रक्षासूत बांधलेलं आहे. प्रत्येक गावाप्रमाणे भागाप्रमाणे घटस्थापनेच्या वेगवेगळ्या परंपरा असतात. तर मी इथे कोल्हापूरला ज्याप्रमाणे घटस्थापना करतात त्याप्रमाणे करत आहे.
ताटामध्ये मी अशा प्रकारे टोपली ठेवलेली आहे. टोपलीमध्ये माती ठेवली पहिल्यांदा आणि त्यावर घटस्थापना केली. आता हे करताना माझ्या नवऱ्याने सुद्धा मला मदत केली आहे. घट ठेवल्यानंतर धान्य मिक्स केलेली जी माती आहे ती सर्व बाजूने टाकलेली आहे. आता इथे जी धान्य मिक्स केलेली माती आहे ती मी घटाच्या खाली नाही ठेवली, कारण पहिल्या वर्षी काय झालं होतं, जेव्हा धान्य मिक्स केलेली माती सगळीकडे पसरवलेली होती घटाच्या खालीसुद्धा, तर घट वाकडा झाला होता. मग तेव्हापासून मी घटाच्या बाजूनेच जे धान्य मिक्स केलेली माती आहे ती ठेवते, जेणेकरून घट व्यवस्थित राहतो, वाकडा होत नाही. घरात देव आले म्हणजे गणपती बाप्पा आले किंवा नवरात्रीमध्ये देवी आल्या तर घरातलं वातावरण खूप प्रसन्न राहतं. त्यामुळेच की काय आपल्याकडे अशा प्रकारे सण साजरे करण्याची पद्धत आहे. म्हणजे प्रत्येक दोन महिन्याने कोणता ना कोणता सण असतो जो नवीन चैतन्य घेऊन येतो. घट व्यवस्थित बसवल्यानंतर त्यामध्ये मी पाणी ओतले आहे. त्यानंतर दुर्वा, फूल, सुपारी, एक नाणं अशा प्रकारे ह्या पाण्यामध्ये मी ठेवले आणि त्यानंतर पाच नागिनीची पाने घटाच्या सर्व बाजूंनी ठेवलेली आहेत. आता ह्यावर मी नारळ ठेवणार आहे. तर ह्या नारळाला मी हळदाचं जे लेपन आहे ते दिलेलं आहे देवीच्या कपाळाला आणि मध्यभागी कुंकवाचा टिळा लावलेला आहे. तर अशा प्रकारे घट तर तयार झालेला आहे आणि त्याला मी चौरंगावर विराजमान केलं आहे. चौरंगावर घट ठेवल्यानंतर त्याच्या शेजारी दिवा ठेवायचा आहे, अखंड दिवा. तर दिव्याच्या खाली मी नागिनीचं पान ठेवलेलं आहे. त्यानंतर मी गणपती बाप्पाचा एक विडा आणि देवींचा एक विडा असे ठेवलेले आहेत आणि त्या बाजूला देवीची ओटी ठेवलेली आहे. आता इथे माझ्याकडे जे देवाचे टाक असतात ते नाही आहे, म्हणून मी हे विडा आणि जी नागिनीची पानं आहेत ती देवीचे स्वरूप म्हणून तिथे ठेवलेलं आहे. आणि हो, एक सांगायचंच राहिलं, ही पूजा मांडण्याआधी मी एक निरंजन लावून घेतलं होतं, दिवा लावून घेतला होता, कारण त्याच्या साक्षीने आपण ही पूजा मांडत आहोत. आणि सर्व पूजा मांडल्यानंतर मग मी अखंड दिवासुद्धा लावलेला आहे. त्यानंतर पहिली गणपती बाप्पाची पूजा करून हळद कुंकू वाहून, फुले वाहून, त्यानंतर घटाची, बाकी देवींची, देवांची पूजा केलेली आहे. सर्व झाल्यानंतर देवीला मी वेणी घातली आहे, मंगळसूत्र घातलेलं आहे. आपण आपापल्या पद्धतीने जसं देवीला सजवायचं आहे तसं सजवू शकतो.
नवरात्रीमध्ये नऊ दिवस उपवास असतात आणि अशा प्रकारे घट घरामध्ये म्हणजे असं देवीचं एक अस्तित्व जाणवतं आणि मला खूपच अनुभव आहे, म्हणजे खूप चांगला अनुभव आहे. जेव्हापासून मी अशा प्रकारे घटस्थापना करायला लागले, घरामध्ये खूपच एक नवीन चैतन्य निर्माण झाले, सुख समृद्धी सर्व काही यायला लागलं आहे. प्रत्येकाला घरात काही ना काही अडचणी असतात, कधी कुणाला सांगू शकत नाही, कुठे बोलू शकत नाही, कधी कधी आपला म्हणजे काही चालतच नाही की ह्यातून मार्ग कसा काढायचा. पण जेव्हा आपण देवावर विश्वास ठेवतो तेव्हा आपोआप सर्वातून मार्ग निघतो. अंबे मातेवर श्रद्धा ठेवा, पण अंधश्रद्धा करू नका, कारण अंधश्रद्धेने आपलं नुकसानच होतं. आणि मग आपण विचार करतो, आपण एवढी पूजा करतो तरीसुद्धा आपल्या आयुष्यातून त्रास कमी का होत नाही? कारण हे असतं की आपण श्रद्धा नसते, आपण फक्त देवाला खुश करण्यासाठी काही ना काही करत असतो. अंबे मातेचा घट बसवून झाल्यानंतर मातेला मी दुधाचा आणि फळाचा नैवेद्य दाखवला. पहिल्या दिवशीची माळ ही नागिनीच्या पानांची असते, जी सात पाने नऊ पाने अशा प्रकारे आपण करू शकतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, हाईप करा. अंबे मातेचा उदो उदो.